नमस्कार. आज कुलकर्णी मॅडम, सौ.उज्वला राजेंद्र कुलकर्णी मॅडम यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त आपण थोडंसं बोलणार आहोत. निवृत्ती, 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 छे हो, ही तर पुन्हा नव्याने जगण्याची एक नवी आवृत्ती. कुठल्याही वेळेच्या बंधनात न अडकता आपल्या कुटुंबियांसोबत, मित्रमैत्रिणींसोबत मनसोक्त काम करण्याची एक उत्तम संधी. नसेल आता मर्यादा कुठल्याही सुट्ट्यांची, फक्त गोड संध्याकाळ आपल्या सोबत्यांची असेल आता फक्त गोड सकाळ आपल्या जीवलगांची असेल आता वेळ पुन्हा नवे छंद जोपासण्याची, राहून गेलेल्या मनातल्या इच्छा आकांक्षांच्या पूर्ततेची. जोमाने करायची आहे सुरुवात आयुष्याच्या सेकंड इनिंगची, मस्त मौज मजा आणि मनासारख्या जगण्याची. म्हणूनच म्हणते, निवृत्ती, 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 छे हो, ही तर पुन्हा नव्याने जगण्याची एक नवी आवृत्ती. निवृत्ती म्हणजे प्रवासाचा शेवट नसतोच मुळी. जीवनाच्या वाटा फक्त वेगळ्या वळणाने जातात. निवृत्ती म्हणजे पोहोचपावती असते आपण केलेल्या प्रामाणिक कार्याची. निवृत्ती म्हणजे एक मैलाचा दगड, अमुक प्रवास पार करून अमुक जागी पोहोचण्याचा. निवृत्ती म्हणजे एक सुखद थांबा. निवृत्ती म्हणजे एक संधी जीवनातल्या आठवणींमध्ये रमण्याची. अशाच काही आठवणींसोबत आपण सौ कुलकर्णी मॅडम यांच्याशी आणि त्यांच्या कुटुंबियांशी गप्पा मारणार आहोत. त्यांच्या जीवन प्रवासाविषयी जाणून घेणार आहोत. त्यांच्या वेलीवर फुलणारी दोन फुलं, आस्वाद आणि दीप्ती, त्यापैकी आपण त्यांचं सुंदर फुल दीप्ती हिच्याशी संवाद साधूया.
नमस्कार.
आपल्या मातोश्री सेवानिवृत्त होत आहे. या सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर आम्हाला जाणून घ्यायला आवडेल की आपल्या जीवनामध्ये आपण लहानाचं मोठं होत असताना आपल्या जीवनामध्ये आपल्यावर घडणाऱ्या संस्कारांमध्ये आपल्या आईचं योगदान काय आहे, याविषयी आपण काय सांगाल?
आईसारखे दैवत साऱ्या जगतावर नाही असं खूप जण म्हणतात आणि हे खरोखरच आहे. अगदी या उक्तीप्रमाणे माझी आई देखील अगदी खरंच तशी आहे. तिने अगदी लहानपणापासून आमच्यात खूप छान संस्कार केलेले आहेत. वादन या सगळ्याच कला शिकवण्यासाठी खूप अट्टहास घेतला आणि आम्हाला देखील ते करण्यासाठी प्रोत्साहन दिलं. मला अगदी आठवतं तेव्हा यशवंतराव चव्हाणांचं भाषण तिने आम्हाला लिहून दिलं होतं. ते अगदी आम्ही उत्तमरित्या तिने आमच्याकडून पाठ करून घेतलं आणि आम्ही ते केलं देखील. तर आम्हाला तालुका स्तर, शाळा स्तर, तालुका स्तर आणि त्यानंतर जिल्हा स्तरावर देखील प्रथम क्रमांकाचं बक्षीस मिळालं. हे तिचंच कष्ट आणि तिचंच हे असल्यामुळे आम्ही देखील ते करू शकलो. अगदी त्याचप्रमाणे वीरेंद्र केंजळेंकडे ती मला गायनाच्या क्लासला देखील पाठवत होती. अशा प्रकारे तिने खूप माझ्यासाठी कष्ट घेतलेले आहेत, माझ्या भावासाठी कष्ट घेतलेले आहेत. तिच्या तिच्या या कष्टामुळेच मी आज MBA होऊ शकले. त्याचप्रमाणे मला आठवतं की माझे बाबा हे 14 वर्ष कोकणात होते. अगदी प्रदीर्घ कालावधी आम्ही त्यांच्यापासून खूप लांब होतो. तरी देखील आईने त्या सगळ्या त्यामध्ये खूप कष्ट सहन करून, खूप खूप कष्ट सोसून आम्हाला मोठं केलं. ज्याप्रमाणे एखादा कुंभार मातीला घडवतो, एका मटक्याला आकार देत असतो, त्याप्रमाणे माझ्या आईने देखील मला आणि माझ्या भावाला मटक्याला आकार दिल्याप्रमाणे घडवलेला आहे. अगदी मला फोर व्हीलर सुद्धा शिकवली माझ्या आईने. मला फोर व्हीलर, उत्तम फोर व्हीलर चालवता येते, माझ्याकडे लायसन देखील आहे. त्यामुळे तिने मला कशातही काहीही कमी पडून दिलं नाही आजपर्यंत. नवीन कपडे घ्या म्हणा, नवीन नवीन गोष्टी सांगा म्हणा, सगळ्याच अगदी ती उत्तमरित्या करत असते. आणि अजून देखील ती त्या सगळ्या गोष्टींमध्ये आम्हाला प्रोत्साहन देते. आज देखील ती मला म्हणते, अगं इथे काहीतरी छान आहे, तू बघशील का, तू जाशील का, तू करशील का? आणि मला देखील तिचं कौतुक वाटतं की आज देखील ती, माझं लग्न झालेलं आहे, मी कराडला असते, तरी देखील ती मला नवीन एखादी गोष्ट सांगत असते की दीप्ती आज हे आलंय बरं का, तू पेपर वाच बरं का. म्हणजे काहीतरी काहीतरी नवीन सांगण्याची जी आमच्याकडे जिद्द आहे तिच्याकडे, किंवा ते आम्हाला घडवण्याची जे प्रोत्साहन देत असते ते मला खूप आवडतं. आणि अशा प्रकारे माझी आई मला खूपच आवडते. त्याचप्रमाणे तिने बाबांची बदली होण्यासाठी खूप कष्ट घेतले. अगदी जगदीप दलवाई साहेब यांच्याकडून तिने स्वतः जाऊन त्यांची बदली करून आणली. माझ्या आईबद्दलचा एक आवर्जून प्रसंग मला सांगावासा वाटतो असा की तिची सातारा जिल्ह्यामध्ये बदली झाली होती कारी या ठिकाणी. तर तेव्हा अगदी तिला सायकल सुद्धा चालवता येत नव्हती, पण तिची इतकी जिद्द होती, इतकी जिद्द होती, ती सायकल न शिकता डायरेक्ट टू व्हीलर शिकली आणि ती स्वतः ती टू व्हीलर घेऊन एवढ्या लांब सज्जनगडाच्या पायथ्याशी, अगदी सज्जनगडाच्या पायथ्याच्या पुढेच म्हणावं लागेल कारी, त्या ठिकाणी स्वतः टू व्हीलर घेऊन जायची. आम्हालाच काळजी वाटायची, भीती वाटायची, अरे ही नवीन शिकलीये, पण काही नाही, ती स्वतः व्यवस्थित त्या गोष्टी हँडल करून व्यवस्थित घरी यायची. याबद्दल मला तिचं खूप कौतुक करावंसं वाटतं. आणि तेव्हा तिची वयाची 35शी गाठून गेलेली होती. 35शी नंतर ती टू व्हीलर शिकू शकते ही जिद्दच खूप मोठी आहे. आणि अशाच प्रकारे तिने आयुष्यामध्ये देखील खूप जिद्द बाळगलेली आहे आणि त्या जिद्दीच्या जोरावरच ती केंद्रप्रमुख या पदापर्यंत तिने हे शिखर गाठलेलं आहे. त्याचप्रमाणे आज ती सेवानिवृत्त होत आहे, तर मला तिला अनेक शुभेच्छा द्याव्याशा वाटतात. तिला असं सांगावंसं वाटतं की यापुढचं आयुष्य तिने नातवंडात घालवावं. तिने स्वतःचे जे काही छंद राहून गेलेले असतील, गायन म्हण, वादन म्हण, तुझ्या कविता म्हण, कविता संग्रह लिही, कथाकथन कर, तुला जे काही करायचंय ते कर, मुक्त मुक्त संचार कर. आणि अशा प्रकारे जसा पक्षी आकाशात विहार करत असतो त्याप्रमाणे अगदी तू तुझी रिटायरमेंट घालव, हीच माझ्याकडून तुला सदिच्छा.
आजीची माया असते जशी, आजीची माया असतेच अशी, मनाच्या कुपीत जपून ठेवावी जशी, मनाच्या कुपीत जपून ठेवावी जशी.
आणि
आईची माया असते अशी, आईची माया असते अशी, तूप रोटी साखर जशी, तूप रोटी साखर जशी. अशाच सौ कुलकर्णी मॅडम यांच्या मातोश्री यांना त्यांच्या लेकीविषयी काय वाटतं जाणून घेऊया त्यांच्या शब्दात.
उज्ज्वला कुलकर्णी ही माझी मुलगी आहे. तिचा जन्म 67 साली झाला, नातेपुते येथे झाला. तिच्या जन्माच्या वेळेला 12 ते 12:30 पाऊस, इकडं पाऊस पडायचा, इकडं ऊन यायचं, असं अशा ठिकाणी झाला. गोखले डॉक्टरच्या दवाखान्यात झाला. अत्यंत हुशार, लहानपणापासून हुशार. आणि तिच्याबरोबरच्या पुरी लहानपणी शाळेत जायला लागल्या, मला वाटायचं ती नाही जावं, ती नाही जावं शाळेत, पण तिचं वय बसत नव्हतं. ती 3-4 वर्षात ते असताना तिच्या मैत्रिणीबरोबर मी पाठवायचे. शाळेत बसू द्यायचे नाहीत तिला शिक्षक. जे शिक्षक शाळेत बसू द्यायचे नाहीत त्या शिक्षकांनी पुढं त्यांच्यावरती ती शिक्षकांना अभिमान तिचा वाटायचा. दैवणीत घर बांधलं, घर बांधण्यात अतिशय वेळ, परत सातारला घेतलं आदित्य नगरीत, आणि नंतर पुण्याला घेतलं. तिला अतिशय घरात वेळ. मी म्हणायचे घर बांधा आणि राहावा, त्याप्रमाणे तिनं बांधलं तिच्या स्वतःच्या कर्तृत्वावर.
मुलीकडे पाहून तुम्हाला कसं वाटतं, कशी आहे ती आता? तिचे लेक, जावई, सुना, नातवंड यांमध्ये ती कशी आहे तुमची मुलगी?
चांगलं आहे, चांगलं. तिची मुलगा चांगला आहे आणि सून चांगली आहे.
सुना नातवंडांमध्ये खेळताना, आनंदी राहताना तुम्हाला कसं वाटतं?
सुना नातवंडामध्ये बरं वाटतं,
कशा वाटतात त्या?
छानच आहे,
आनंदी आहेत ना? मग हे सगळं लेकीचं सुख बघून तुम्हाला कसं वाटतं?
आनंद आहे.
खूप छान, धन्यवाद आजी. कुलकर्णी मॅडम, आपण आज सेवानिवृत्त होत आहात. या सेवानिवृत्तीमध्ये आपण होणार आहात आज रिटायर. मला असं वाटतं की बहुतेक आजपासून आपल्याला कोणतंही राहणार नाहीये टेन्शन. आता करूया आपण टेन्शनला बाय बाय आणि हाय हॅलो हॅपी होऊ द्या तुमची पेन्शन. आणि या रिटायरमेंटच्या क्षण अनुभवताना आपण काय सांगाल की आपलं रिटायरमेंट जे आहे, शिक्षण क्षेत्रामधली जी आपली सेवा आहे ती सेवा आपण कशी घालवली आणि आता इथून पुढचं आयुष्य आपण कसं व्यतीत करणार आहात याविषयी काय सांगाल?
माझ्या बालपणापासून ते तसा सांगायचं म्हटलं तर खूपच इतिहास आहे, पण आपल्याला एका थोडक्या 5 मिनिटामध्ये मी या ठिकाणी सांगणार आहे की माझं बालपणसुद्धा अतिशय खोडकरपणाने गेलेलं आहे, खेळकरपणाने गेलेलं आहे. आणि त्यानंतर माझ्या मैत्रिणी वगैरे सतत माझ्याकडे यायच्या शाळेला, वर्गाला. त्यावेळी पण शिक्षक नसायचे, अशीच परिस्थिती व्हायची आणि मग शिक्षकाचं काम सुद्धा मला करावं लागायचं, अशी पण परिस्थिती यायची. आणि त्यावेळेला आम्ही मैत्रिणी या ओट्यावरून त्या ओट्यावर, त्या ह्याच्यावरून कांदा फोडणी असेल किंवा गोट्या सुद्धा मी खेळलेल्या आहेत, विटू दांडू सुद्धा मी खेळलेला आहे. आणि अगदी लगोरी असेल, गोट्या असेल, विटू दांडी, गजगे, ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत.
अगदी त्यावेळेला आमची कन्सेप्ट असायची की एक छोटासा प्रोजेक्टर तयार करायचा आणि त्याच्यावर ते फिल्म असायच्या बघा पूर्वी, 5 पैशाला 10 पैशाला मिळायच्या आणि त्या फिल्म पाहायच्या अशा मोठ्या स्क्रीनवर लावून. म्हणजे त्यावेळेला आम्हाला काय सुचत असायचं माहिती नाही, झेंडावंदनाचा असेल काय असेल, अशा पद्धतीने आम्ही खूप छान खेळ खेळायचो आणि एकमेकींशी सगळ्या गोष्टी शेअर करायचो.
म्हणजे आपलं बालपण हे अतिशय खेळकर वृत्तीनं गेलेलं आहे आणि आपलं शिक्षण आणि आपलं जे शिक्षकी पेशाचं स्वीकारणं याविषयी थोडक्यात काय सांगाल?
हे झालं अतिशय सुंदर मस्त गेलेलं आहे. शिक्षण सुद्धा शिक्षणाची आणि म्हणजे कसं माझी आजीला सुद्धा खूप आवडायचं. माझी आजी सुद्धा मला लहानपणी पाढे शिकवायची, खूप माझ्यावर प्रेम करायची. आणि मला एक विशेष आठवण सांगायची वाटली की आजीशी, की माझ्या आजीच्या कडेवर मी टुनकड उडी मारून बसायचे चौथीत असताना. म्हणजे तो केवढा प्रसंग, ती केवढी 5 फूट उंचीची आणि मी त्यावेळेला बसायचे, पण ती कसे हे करायची आता मला आजी होताना कळतंय खरं म्हटलं तर.
हा, तुम्ही आता आजी स्वतः झालेला आहात तेव्हा आपण तो अनुभव घेत आहात.
आणि हा,
खूप छान.
आणि आता खरं सांगायचं म्हटलं ना, माझं शिक्षण सगळ्यांनाच वाटायचं की मी शिक्षिका व्हावं. आईला सुद्धा फार, आईच्या मनामध्ये मी शिक्षिकेचं तिनं स्वप्न पाहिलेलं होतं. तिचं जे स्वप्न होतं ते तिनं सत्यात माझ्यामध्ये उतरवलं आणि मला शिक्षिका केलं. त्यासाठी तिनं खूप कष्ट झेलले की म्हणजे अगदी तिनं स्वतःच्या शेतामध्ये असेल बाहेर असे सगळे कष्ट करून मला तिनं खूप चांगलं घडवलं.
बरोबर. म्हणजे आपल्या यशामध्ये किंवा आपलं जे हे शैक्षणिक प्रवास आहे त्यामध्ये आईचा वाटा हा खूप मोलाचा आहे असं म्हणायला हरकत नाही.
आईचा वाटा, हा आईचा वाटा आहे. वडिलांनी चांगल्या पद्धतीने मला इंग्रजी सुद्धा शिकवलं, कारण माझे वडील त्यावेळी खूप छान इंग्रजी त्यांचं होतं, ते बोलायचे.
अच्छा.
त्यांच्याकडे डिक्शनरी होती, एक डेस्क होतं त्यांचं आणि त्या डेस्कमध्ये ती डिक्शनरी ठेवलेली अजून सुद्धा मला आठवती.
अरे, म्हणजे शिक्षणाच्या प्रवासामध्ये आपल्या मातोश्रींसोबत पिताश्रींचंही बहुमोल असं योगदान आहे.
हा, योगदान.
आणि कर्तृत्ववान स्त्री म्हणून आपण शिक्षण क्षेत्रामध्ये कोणतीही जबाबदारी आपण तेवढ्या तत्परतेने पेलत आहात हे आम्ही स्वतः पाहत आहोत. पण मला आपल्या कौटुंबिक आयुष्याविषयी किंवा आपलं जे वैवाहिक आयुष्य आहे याविषयी जाणून घ्यायला आवडेल किंवा आपलं कुटुंबियांविषयी जाणून घ्यायला आवडेल, काय सांगाल?
की आता माझं कुटुंबीय म्हटलं तर लग्नानंतर मला तब्बल जसा सीतेला वनवास निघाला त्या पद्धतीने मला सुद्धा वनवास सोसावा लागला, कारण माझे मिस्टर रत्नागिरी जिल्ह्यात होते आणि मी सातारा जिल्ह्यामध्ये होते.
हा.
मला पण त्यांची खूप साथ असायची, खूप छान पद्धतीने ते प्रत्येक गोष्ट माझ्याशी शेअर करायचे. आल्यानंतर माझ्याशी फिरणं असेल, बोलणं असेल, कुठं जाणं असेल किंवा माझ्या मुलांना जेवढा वेळ द्यायचा आहे तेवढं ते द्यायचे आणि त्या पद्धतीने आमचं कौटुंबिक जीवन चालत होतं. आणि मग त्याच्यामध्ये मला त्या 10 वर्षाच्या पिरियडमध्ये माझी 2 अपत्य माझ्या जीवनाच्या वेलीवर 2 फुलं फुलली, आस्वाद आणि दीप्ती. आणि ती सुद्धा खूप सुंदर पद्धतीनं, म्हणजे काय झालं की मला वाढवावी लागायची, मला म्हणजे साथ होती माझ्या माहेरच्यांची, माझ्या सासरच्यांची.
हा, म्हणजे आपले मिस्टर रत्नागिरी या ठिकाणी त्यांची बदली असल्यामुळे आपल्या मुलांचं संगोपनाची पूर्ण जबाबदारी तुमच्यावर असल्यामुळं आपलं योगदान मुलांना मोठं करण्यामध्ये खूप आहे.
हा, ते माझे आई वडील असतील आणि माझे सासू सासरे असतील. आणि खरं सांगायचं म्हटलं तर माझ्या भाऊजाईनं सुद्धा माझ्याकडं बघून कधीही कानाडोळा केला नाही. तर मी मुलांना फिरायला न्यायचे, तिची दोन मुलं, माझी दोन मुलं, आणि मी खूप छान पद्धतीने त्यांना सगळ्या गोष्टी सायकलिंगपासून सगळ्यामध्ये त्यांना प्रावीण्य कसं मिळेल या दृष्टीने मी प्रयत्न करायचे. भाषण असतील, सायकलिंग असेल, पळणं असेल,
म्हणजे सर्व कलांमध्ये आपल्या पाल्यांना, आपल्या मुलांना आपण सर्व गुण संपन्न बनवलेला आहे. त्याच पद्धतीने मला कुलकर्णी साहेबांना विचारायला आवडेल की आपल्या सौभाग्यवती या आपल्या जीवनात आल्यानंतर त्यांचं तुमच्या जीवनामधलं योगदान किंवा तुमचं जे दोघांमधलं जे काही ट्युनिंग आहे त्याविषयी तुम्ही काय सांगाल, किंवा त्यांच्या तुमच्या आयुष्यामध्ये घडलेला एखादा प्रसंग असा तुम्ही काय सांगाल?
आमचं तसं लग्न 11 मे 1986ला झालं आणि लग्नानंतर मी 10 वर्ष जवळजवळ मी कोकणामध्ये सर्व्हिसला फिरलो होतो आणि माझी बदली होणं हे फार गरजेचं होतं. ही म्हणत होती की मीच तिकडे बदलून होते, परंतु तिकडची परिस्थिती एकंदरीत पाहता मुलांचं शिक्षण म्हणा किंवा कुठलं जे आहे ते काय व्यवस्थित होणार नव्हतं. त्यामुळे तिला म्हटलं नको, मीच बदली. तर हिनं पूर्ण प्रयत्न केला आणि दोन्ही सीओना भेटून पूर्ण कंप्लीटली एकटे एकटे प्रवास करायची, ST न्यायची, एकटे एकटे पोरांना, लहान पोरांना सासू
म्हणजे तुमची बदली करून घेण्यासाठी त्या स्वतः सातारमधून किंवा मला वाटतं त्यावेळी त्या दहिवडीमध्ये होत्या, दहिवडीमधून त्या रत्नागिरीपर्यंत त्या स्वतः प्रवास करायच्या. आणि मी असं ऐकलंय की त्या तुम्हालाही कल्पना न देता परस्पर त्या संबंधित अधिकाऱ्यांना जाऊन भेटत होत्या आणि त्यांनी तुमच्या बदलीमध्ये बहुमोल असं योगदान दिलेलं आहे. त्याविषयी काय सांगाल?
मला काही वेळा समजायचं नाही, जे आलेली कळायचं नाही. अचानक रात्रीचे एखादा 10 वाजता 9 वाजता पोचायचे असेल रात्रीची, एकटीच गाडीमध्ये STमध्ये माणसं कोण नाही, एकटंच एकच माणूस शेवटचा शेवटचं गाव. तर तिनं भरपूर वेळा म्हणजे दर महिन्याला तिचा राऊंड माझ्याकडे असायचा तिचं. आणि बदलीसाठी तिने दोन्ही सीओना भेटून बदलीचं काम अतिशय हार्ड हार्ड होतं, जेवढं फास्ट करता तेवढं फास्ट करून तिने त्या बदली माझी सातारा जिल्ह्यातून बदलून आलो आणि त्या बदली मागे तिचं फार मोठं योगदान आहे. मी नसताना मुलांच्या पण माझा सांभाळ चांगला केला सासूबाईने आमच्या. त्याप्रमाणे मेवणे म्हणा किंवा मेवण्याची मंडळी म्हणा, मेवण्याचं लग्न मीच केलं, मेवण्याची मंडळी म्हणा, आजपर्यंत आमचं सगळं चाललं, व्यवस्थित चाललंय, सुखात चाललंय, समाधान चाललंय. मी पण रिटायर झालोय आता आणि ही पण रिटायर होते. रिटायर झाल्यानंतर पुढलं आमचं आयुष्य जे आहे भावी आयुष्य ते सर्व सुखा समाधानानं फिरणं म्हणा किंवा भरपूर जे आम्हाला जे शक्य होईल ते सगळं आम्ही करणार, असं करणार. टूर करणं म्हणा किंवा कुठेतरी सरांना सोबत घेऊन फिरायला जाणं म्हणा, असं सगळं आम्ही करणार. आणि माझ्या संसाराला माझे आई वडील, माझे भाऊ म्हणा किंवा माझी सासूबाई सासरे म्हणा किंवा आमचे ते सासूबाईचे भाऊ सगळे, मामा सगळे, मामाची मुलं म्हणा, ही सगळी माझ्यावर प्रेम करणारी माणसं मला मिळाली. तर सगळ्यांचं प्रेम अतिशय आहे. कार्यक्रमासाठी, कार्यक्रम जो आहे त्या कार्यक्रमाला आवर्जून सगळी माणसं आज ह्या ठिकाणी पाहुणे माणसं सगळे हजर आहेत, सगळे मित्रमंडळी हजर आहेत, सगळे शिक्षक हजर आहेत. मी सगळ्यांचा अत्यंत ऋणी आणि आभारी आहे. माझ्या पत्नीनं माझ्यासाठी घेतलेला त्रास जो आहे तो त्रास तो कधीही मी जीवनभर भरून माझ्याकडे निघू शकणार नाही. आणि मी ते त्या त्रासामध्ये मी ऋणी राहील.